शिर्डी नगरपरिषदेने उभारलेल्या 9 फूट उंचीच्या लोखंडी कमानीला आज पुन्हा एकदा मोठा अपघात झाला. MH 45 T 4672 या क्रमांकाच्या मालट्रकने या कमानीला जोरदार धडक दिली. या अपघातात कमानीचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने रस्त्यालगत इतर वाहने नसल्याने कोणतीही जीवितहानी टळली. मालट्रकचा वरचा भाग कमानीला अडकून ट्रक अडकून बसला होता. घटनेची माहिती मिळताच शिर्डी नगरपरिषद आणि वाहतूक पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत ट्रक बाजूला करून चालकाला ताब्यात घेतले. या अपघातामुळे नगर मनमाड रस्त्यावर काही वेळ मोठी वाहतूक कोंडी झाली. दुर्घटनेनंतर चालक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असल्याचे उघड झाले. ट्रक चालक हा स्वतः ट्रकचा मालक असून कमानीच्या नुकसान भरपाई संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आला. नगरपरिषद आणि ट्रक चालक यांच्यात नुकसान भरपाईबाबत सामंजस्याने हा विषय मिटवण्यात आला. दरम्यान ही अशा प्रकारची दुसरी घटना असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. अशा अपघातांमुळे भविष्यात गंभीर दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अशा अवजड वाहनांवर नियंत्रण ठेवण्याची मागणी नागरिकांतून जोर धरू लागली आहे. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shirdi.